काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या भाजपा प्रवेशाबाबतच्या वावड्या गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर आपल्याच पक्षावर नाराज असणारे बाबा हे भाजपात प्रवेश करणार आहेत अशी चर्चा सुरू झाली आणि आज विधानसभा निवडणुका होऊन कित्येक महिने लोटले तरीही बाबांच्या भाजपा प्रवेशाच्या चर्चा थांबायला तयार नाहीत. वास्तविक पृथ्वीराज बाबांनी भाजपा प्रवेशाबाबतच्या चर्चा या निरर्थक ठरवत त्या अफवा असल्याचे वारंवार स्पष्ट केले आहे. मात्र तरीही पृथ्वीराज पाटील यांच्या भाजपा प्रवेशावरच्या बातम्या कोण पेरत आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. बाबा आज अखेर काँग्रेसच्या विविध उपक्रमांमध्ये, कार्यक्रमांमध्ये सक्रिय आहेत. ते विद्यमान शहर जिल्हाध्यक्ष आहेत. असं असतानाही पृथ्वीराज बाबा हे भाजपात जाणार याबाबत आजही सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा पसरवल्या जात असल्याचे बाबा समर्थक सांगत आहेत. त्यामुळे बाबांना भाजपात पाठवण्याची गडबड कोणाला आहे आणि बाबा काँग्रेसमधून बाहेर पडावेत यासाठी कोण वाट बघत आहे याबाबत उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. मात्र पृथ्वीराज बाबा यांनी मी कुठेही जाणार नाही, मी काँग्रेसमध्येच आहे, या पुढच्या काळातही काँग्रेसमध्येच राहील असं स्पष्ट करत त्यांच्या भाजपा प्रवेशाच्या चर्चा उठवणाऱ्या कारभाऱ्यांना चपराक दिली आहे. त्यामुळे बाबांच्या स्पष्टीकरणानंतर तरी अफवा उठवणाऱ्या कारभाऱ्यांना लगाम बसेल का अशी चर्चा होत आहे. त्यामुळे बाबांच्या भाजपा प्रवेशाच्या वावड्या उठवणाऱ्या कारभाऱ्यांनो जरा दमानं असं बोललं जात आहे.
दीपक चव्हाण.
Youth leader news Sangli.